स्वागत आहे मित्रांनो तुमचे आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे ZP वेळापत्रबाबत. खास करून मित्रांनो ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका पदभरतीबाबत मित्रांनो ही अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, पुढारी न्यूजपेपरमध्ये आलेली महत्त्वाची बातमी, संपूर्ण बातमी आपल्याला जाणून घ्यायची आहे. पण सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करायचे, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून एकही विद्यार्थी चुकू नका, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, ग्रामसेवक आरोग्यसेवक भरती रखडली, लाखो उमेदवार पाहत आहेत परीक्षेची वाट. आता विद्यार्थ्यांनो जर तुम्ही बघितलं तर वेळापत्र अजूनपर्यंत आले नाही आहे. आता विद्यार्थी तुमचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र मित्रांनो बुधवारपर्यंत किंवा गुरुवारपर्यंत ठिकाणी येणाऱ्या अशा ठिकाणी माहिती मिळाली. आणि विद्यार्थ्यांनो जी IBPS company आहे त्या कंपनीकडून मित्रांनो ZPला ठिकाणी वेळापत्रसुद्धा ठिकाणी मित्रांनो देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे अशा ठिकाणी सांगण्यात आलं. म्हणजेच वेळापत्र तुमचं तयार आहे, तुम्ही काळजी करू नका. आता विद्यार्थ्यांनो तुमचं जे वेळापत्र तयार असलं तर वेळापत्र ठिकाणी प्रसिद्ध होणं गरजेचं आहे. आणि तुमचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र मित्रांनो प्रसिद्ध करण्यासाठी अशा ठिकाणी मित्रांनो बातम्या दाखवल्या जाते, जेणेकरून मित्रांनो लवकरात लवकर ZPच्या ठिकाणी वेळापत्र येईल. आता बातमीच्या ठिकाणी काय सांगितलेलं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे की एक्झॅक्टली तुमचं वेळापत्र कोणत्या दिवशी येणार आहे, कधी येणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर बघा, लाखो उमेदवार मित्रांनो पाहत आहेत परीक्षेची वाट. राज्यातील ग्रामसेवक आरोग्यसेवक पदाच्या हजारो जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरलेले आहे. 3 महिन्यांहून मित्रांनो अधिक काळ या ठिकाणी लोटला आहे. अद्यापही मित्रांनो परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही आहे. त्यामुळे लाखो उमेदवार परीक्षेच्या ठिकाणी वाट पाहत आहेत. तातडीने परीक्षा घ्यावी अशी मागणी या ठिकाणी शासनाकडे ठिकाणी करत आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही या ठिकाणी क्षणी लागण्याची शक्यता आहे. त्याआधी ग्रामसेवक आरोग्यसेवक भरती परीक्षा घेऊन करण्याची ठिकाणी मागणी होत आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्य शासनाने वर्षभरामध्ये 75,000 शासकीय नोकऱ्यांची घोषणा केली होती. त्यानुसार काही विभागांमध्ये पदभरती राबवण्यात आली. त्यानुसार भरती प्रक्रिया ठिकाणी सुरू आहे. अर्ज भरून 3 महिने लोटले आहेत, पण परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली नाही आहे. म्हणजेच काय, तर जवळजवळ अर्ज भरून ठिकाणी 3 महिन्याचा कालावधी गेलेला आहे, पण अजूनही या ठिकाणी मित्रांनो परीक्षेची तारीख किंवा वेळापत्र ठिकाणी जाहीर झालेलं नाही आहे. आता विद्यार्थ्यांनो सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर वेळापत्र जाहीर केलं पाहिजे, हीच मागणी विद्यार्थ्यांची आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी कॉल मोहीमसुद्धा ठिकाणी सुरू केल्या. विद्यार्थ्यांनी कॉल केले तेव्हा मित्रांनो कुठेतरी तुमच्या ठिकाणी वेळापत्राबाबत अपडेट मिळाली. आणि मित्रांनो आता फायनली अपडेट अशी आहे की तुमचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र मित्रांनो बुधवारपर्यंत ठिकाणी येणार आहे अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आता विद्यार्थ्यांनो हे जे वेळापत्र आहे हे बुधवारपर्यंत जर आलं तर ठीक, आणि जर बुधवारपर्यंत हे वेळापत्र प्रसिद्ध जर नाही झालं तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पुन्हा एकदा मित्रांनो कॉल मोहीम सुरू करावी लागणार आहे. पुन्हा एकदा मित्रांनो आपल्याला ॲक्शन घ्यावी लागणार आहे, तेव्हाच तुमच्या ठिकाणी वेळापत्र येईल आणि तर तुमचं वेळापत्र ठिकाणी येणार नाही, कारण आचारसंहिता लागून जाईल आणि आचारसंहिता जर ठिकाणी लागली तर तुमच्या वेळापत्र ठिकाणी मित्रांनो येणं कठीण होऊन जाईल. म्हणून काय करायचं आहे आपल्याला बुधवारपर्यंत म्हणजेच उद्यापर्यंत ठिकाणी वाट बघायची आहे. कदाचित मित्रांनो तुमचं वेळापत्र आज किंवा उद्यासुद्धा ठिकाणी जाहीर होऊ शकतं, म्हणून तुम्ही काळजी करू नका. वेळापत्रक देखील तयार असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि तुमचं वेळापत्रक जर तयार असेल तर जाहीर करायला काही हरकत नाही आहे. पण मित्रांनो, थोडा कालावधी देखील लागत आहे, तर आपण या ठिकाणी थोडीशी वाट बघायची, बुधवारपर्यंत वाट बघायची किंवा गुरुवारपर्यंत वाट बघायची. वेळापत्र आलं तर ठीक, नाही आलं तर डायरेक्ट आपल्या ठिकाणी मोहीम सुरू करायची आहे. कॉल मोहीम सुरू करायची आहे, ट्विटर मोहीम सुरू करायची आहे, मंत्री महोदयांना मेसेज करायचे, कॉल करायचे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही पेपरमध्ये बातम्या देखील छापल्या जात आहे त्याही मित्रांनो खूप महत्त्वाच्या आहे, तेव्हाच मित्रांनो देखील तुमचं वेळापत्र येणार आहे. कारण मित्रांनो, हे जे काही बातम्या आहे या बातम्यांमुळे मित्रांनो सर्वच ठिकाणी मित्रांनो ह्या बातम्या ठिकाणी वाचल्या जातात. प्लसमध्ये मित्रांनो यामुळे दबावसुद्धा ठिकाणी निर्माण होतो. तेव्हा मित्रांनो कुठे ना कुठे मंत्री महोदय या ठिकाणी तुमचं वेळापत्र जाहीर करतील किंवा ZP मित्रांनो ॲक्शन घेतली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. महत्त्वाच्या अपडेट होती आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि मित्रांनो ग्रामसेवक वेळापत्र वेळापत्र तुमचं 2 दिवसामध्ये येण्याची शक्यता दाट आहे. फक्त तुम्हाला ठिकाणी वेबसाईटला चेक करत राहायचे. वेळापत्र कोणत्याही क्षणी ठिकाणी प्रसिद्ध होऊ शकते. जर वेळापत्र आलं तर ठीक, नाही आलं तर पुढची प्लॅनिंग काय हे आपल्याला माहितीच आहे. फक्त तुमचं त्यासाठी सपोर्ट गरजेचं आहे आणि जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, आम्ही तुम्हाला ठिकाणी पूर्णपणे सपोर्ट करणार आहोत. फक्त एवढंच तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा, सर आमचा या ठिकाणी सपोर्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.